छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राजमाता अहिल्या देवी की. बोल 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 बाबाच्या नावानं, बोल बाबाच्या नावानं, बोल बाबाच्या नावानं. हेची देवा पै मागत चरण सेवा अखंडित. वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदासांचा. जन्म मोह का भलते याती परिण चुको हरिभक्ती. वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदासांचा. नमामनी कमळापती आ हेची द्यावे पुढत पुढती. वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदासांचा. महायोग पिते तटे भीमरत्यम वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रै समागत्य तिष्ठं तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
हे पांडुरंग करू प्रथम नमन. चरण संतती तुझ चरण संतती त्यांच्या कृपादान कथे द्यावी करू. त्यांच्या कृपादान त्यांच्या कृपादान कथे द्यावी करू.
स्मरण सकळ होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आणि आता अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदमुज तेजस प्रदीपदेशं विधींद्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अद्यत्र जननी देवाची सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणां. अहो स्वामी तुकया देवा यावरण करावा अवीर शरण शरण जे हनुमंता तुम्हालो रामदूता काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. बाळूमामा कीर्तनाला या या या, बाळूमामा कीर्तनाला या या या, कृपा सुद्या आमावरी कृपा सुद्या कृपा सुद्या.
कीर्तनाला या, बाळू मामा कीर्तनाला या,
हरी बोल.
बाळू मामा कीर्तनाला या, या, या. आम्हावरी कृपा असू द्या, कृपा असू द्या, आम्हावरी कृपा असू द्या, कृपा असू द्या. पै मागत चरण सेवा खंडित वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदासांचा. माऊली महावैष्णव विश्वसंत संत श्रेष्ठ श्री ज्ञानोबाराय, देवमान्य संत संतमान्य संत जगमान्य संत जगद्गुरु संत श्रीमंत श्री तुकोबाराया, माझे सद्गुरू श्री निष्प्रभ बाबा योगराज बापूंच्या चरणावरती नतमस्तक होतो. देवावतारी संत सद्गुरू श्री बाळूमामांच्या चरणावरती साष्टांग प्रणिपात करतो. तुम्ही स्वतः सज्जन मायबाप, बहुसंख्य माता भगिनी, परमादरणीय सर्व पुरुष वर्गदाता, गोड असे असणारे सर्व टाळकरी मंडळी, संस्थेतील सर्व विद्यार्थी वृंद, मला वाटतं तीन चार संस्थेचे विद्यार्थी इथं आज हजर आहेत, त्यामुळे सर्व विद्यार्थी वृंदांच्या चरणावरती नतमस्तक होतो. पांडुरंग महाराजांची संस्था आहे, सिळकेबाबांची संस्था आहे आणि मला वाटतं कदमबाबांची संस्था इथं उपस्थित आहे, झेंडे महाराजांची संस्था इथं उपस्थित, हरिभक्तपरायण जीवलग मित्र नारायणजी महाराज झेंडे त्यांची संस्था या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व संस्थेतील टाळकरी विद्यार्थी वृंदांच्या चरणावरती नतमस्तक. गोड असे असणारे गायनाचार्य, कीर्तनकार, प्रवचनकार, काय द्यावे त्यासे व्हावे उतराई, या तुकोक्तीप्रमाणे अतिशय गोड असणारे गायनाचार्य माझे जीवलग मित्र हरिभक्तपरायण अमोलजी महाराज करे पाटील तेही या ठिकाणी हजर आहेत, त्यांच्या चरणारविंदे नतमस्तक. युवा कीर्तनकार तथा नामवंत गायनाचार्य हरिभक्तपरायण गणेशजी महाराज पिढियार तेही या ठिकाणी उपस्थित, त्यांच्याही चरणी नतमस्तक. जीवलग मित्र हरिभक्तपरायण बारामती तालुक्याचं भूषण शेखरदादा जाधव तेही या ठिकाणी उपस्थित, दादांच्या चरणावरती नतमस्तक. परमादरणीय हरिभक्तपरायण महाराष्ट्रातील नामवंत गायनाचार्य, गानकोकिळा, गायन सम्राट, संगीत विशारद, द्याव्या तेवढ्या पदव्या थोड्या आहेत, हरिभक्तपरायण माऊलीदादा दनाने आपण या ठिकाणी उपस्थित, तुमच्या चरणारविंदी नतमस्तक. हरिभक्तपरायण गायनाचार्य जीवलग मित्र गणेशदादा सेलार या ठिकाणी उपस्थित, त्यांच्या चरणी नतमस्तक, ज्यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचतोय. हरिभक्तपरायण युवा कीर्तनकार, नामवंत कीर्तनकार तथा साऊंड सिस्टीमच्या दुनियेतील बाप माणूस हरिभक्तपरायण मोरेश्वर आप्पा खलाटे ती या ठिकाणी उपस्थित, त्यांच्याकरता टाळी वाजवा गडे एकदा. त्याचबरोबर मृदंग सम्राट, मृदंग अलंकार, मृदंगभूषण लग्गी सम्राट हरिभक्तपरायण विशाल दादा, नावातच विशाल आहे बाबाच्या, अतिशय गोड व्यक्तिमत्वही तेवढंच गोड आणि वाजवणंही तेवढ्या ताकदीचं आणि तेवढंच गोड. अतिशय विशाल दादाला धन्यवाद. हरिभक्तपरायण मृदंग सम्राट मृदंग अलंकार पांडुरंग महाराज माझे जिवलग मित्र, तेही या ठिकाणी हजर आहेत, त्यांच्या चरणी नतमस्तक. माझे जिवलग मित्र हरिभक्तपरायण बाळासाहेबजी महाराज, दयानंद बाबा सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातील युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण व्याख्याते काटकर महाराज, सागर महाराज काटकर ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या जोडीला असणारे आमचे हरिभक्तपरायण दत्ता महाराज ती या ठिकाणी उपस्थित आहेत. नामदेव बाबांच्याही चरणी नतमस्तक. त्याचबरोबर ही कीर्तन सेवा संपूर्ण महाराष्ट्रभर नवे नवे महाराष्ट्राच्या बाहेरही ज्यांना पाहता येते ते तिन्ही यूट्यूब चॅनल, मला वाटतं ओम साई, कीर्तन कट्टा आणि बाळूमामांचा जागर असे तिन्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे कीर्तन तुम्हाला सर्वांना लाईव्ह पाहता येते किंवा उद्या पाहायचं म्हटलं किंवा आयुष्यात कधीही पाहावंसं वाटलं तरी पाहता येईल. मी तिन्ही यूट्यूब चॅनलवाल्या दादांना नतमस्तक होतो किंवा त्यांचे आभार मानतो आणि कीर्तनाला सुरुवात करतो. विठ्ठल गोड आणि अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचा नामयज्ञ, ज्ञानयज्ञ, दानयज्ञ असा स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम. अगोदर भारूड सम्राट, त्यानंतर नामवंत कीर्तनकार आणि त्यानंतर नामवंत संस्थाचालक, संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वरी गुरुकुल आध्यात्मिक शिक्षण संस्था तथा अनाथ मुलांची संस्था आणि जय बाळूमामा गोशाळा याच्या संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्रात त्यांनी खऱ्या अर्थाने.